हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे डाळ पालक. तर डाळ पालक बनवायसाठी सुरुवात करते. डाळ पालकसाठी मी डाळ घेतलेली आहे. डाळ मी 3 प्रकारची घेतलेली आहे. एक चणा डाळ, मसूरची डाळ आणि पिवळी मूगची डाळ घेतलेली आहे. आणि ही डाळ मी अर्धा तास अगोदर भिजवून ठेवली होती. तर त्याचबरोबर पालक, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, मिरची, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व बारीक कापून घेतलेलं आहे. पालक एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घेतलेलं आहे हिंग पावडर घेतलेला आहे आणि बाकी सर्व मसाले घेतलेले आहेत. मीठ, लाल तिखट मसाला, थोडासा मी गरम मसाला घेतलेला आहे, हल्दी, राई, जिरा आणि हे थोडंसं मी तूप घेतलेलं आहे आणि हे तेल घेतलेलं आहे. कुकरमध्ये डाळ घालायचे आणि पालक घालायचे आहे. आता या कुकरमध्ये डाळ घालायची आहे. डाळ मी 4-5 पाण्यामध्ये धुवून घेतलेली होते. पालकसुद्धा 4-5 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याला बारीक कापून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पालक घालते, थोडंसं म्हणजे पूर्ण. आणि पालक मी एक जोडी पालक होती त्यातली अर्धी जोडी मी पालक घेतलेला आहे. मी तिघांपुरतं डाळ बनवणार आहे, त्यामुळे पालक तेवढं घेतलेला आहे. अगर 4-5 लोकांची डाळ बनवायची असेल, या 4-5 जणांपुरतं डाळ बनवायची असेल तर पालक पूर्ण एक जोडी घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळदी. कुकरला 3-4 शिट्टी करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी फोडणीची तयारी करते. कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये थोडंसं तूप घालते. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम करायला ठेवायचं. आता त्यामध्ये राई, जिरा, त्यानंतर लसूण, आणि थोडंसं आलं. तर हे सर्व घालून तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये मी कढीपत्ता घालते, त्यानंतर मिरची आणि कांदा. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये छानपैकी परतलेला आहे. त्यामध्ये आता हिंग पावडर वापरायचे. आता यामध्ये टमाटर वापरायचे, मीठ घालायचे. थोडा वेळ झाकण मारून ठेवते टोमॅटो शिजवायला. गॅस स्लो ठेवते, तोपर्यंत कुकरमध्ये डाळ सुद्धा शिजेल. 4 शिट्टी द्यायची. बघूया टमाटर शिजले की नाही. टमाटर सुद्धा शिजले. आता त्यामध्ये हल्दी आणि लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडासा मी गरम मसाला घेतलेला आहे, ते सुद्धा घालायचं आहे. मसाले थोडा तेलामध्ये परतून घ्यायचे. गॅस स्लो ठेवलेले आहे. कुकरचा गॅस स्लो ठेवते. आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता चौथी शिट्टी व्हायसाठी गॅस स्लो करते. आता हे झालेलं आहे, गॅस बंद करायचं आहे. तर मसाला पण छानपैकी कलर आलेला आहे. आता यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालायचे.
आता एक कुकर थंड झालेलं आहे, झाकण काढून बघूया डाळ शिजली की नाही. तर एक कुकरची डाळ सुद्धा छानपैकी शिजलेली आहे, पाहू शकता. 4 शिट्टी दिली होते. तर अशा पद्धतीने शिजलेली आहे पालक डाळ. आता ही डाळ कढाईमध्ये, तर अशा पद्धतीने झालेली डाळ. आता हिला उकड यायला द्यायचे. झाकण मारून ठेवते, झाकण लावून ठेवते याला. डाळीला छानपैकी उकड आलेली आहे. तर ही अशी झालेली आहे पालक डाळ. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवा डाळ पालक. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि लगेच बनणारी रेसिपी आहे. आता यामध्ये थोडंसं मी कोथिंबीर घालते. तर अशा पद्धतीने बनलेली डाळ पालक. तरी तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता ही तुम्हाला मी काढून दाखवते डाळ कशी बनलेली आहे. गॅस बंद करते. झालेली डाळ अशी छानपैकी झालेली आहे डाळ पालक. आज मी डाळ पालक, तांदळाची भाकरी, अंड्याची पोळी आणि भात बनवलेला आहे. आता फक्त डाळ पालकची रेसिपी बनवून दाखवली. तर ही अशी झालेली आहे डाळ पालक. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा. भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.